बुधवार 6 ऑगस्ट 2025. प्रभू येशूचे रूपांतर सण. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र, योहान व याकोब यांना बरोबर घेऊन येशू प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि तो प्रार्थना करत असता त्याच्या मुखाचे रूपांतर होऊन त्याचे वस्त्रे पांढरे व चकचकीत झाले. आणि पहा, मोशे व एलिया हे दोघे जण त्याच्याबरोबर संभाषण करत होते. ते तेजोमय दिसले आणि तो जे आपल्या निर्गमन येरुशलेमात पूर्ण करणार होता त्याविषयी ते बोलत होते. तेव्हा पेत्र आणि सोबती झोपेने भारावले होते, पण ते जागे झाले आणि त्यांना त्याचे तेज त्याच्याजवळ उभे राहिलेले दोघे पुरुष दिसले. मग असे झाले की ते त्याच्यापासून निघून जात असताना पेत्राने येशूला म्हटले, गुरुजी, आपण येथेच असावे हे बरे. आम्ही तर मंडप करू, आपणासाठी एक, मोशेसाठी एक आणि एलियासाठी एक. हे जे तो बोलला त्याचे त्याला भान नव्हते. तो हे बोलत असता मेघ उतरून त्याच्यावर छाया करू लागला आणि ते मेघात शिरले. तेव्हा ते भयभीत झाले. तेव्हा मेघातून अशी वाणी झाली की, हा माझा पुत्र, माझा निवडलेला आहे, त्याचे तुम्ही ऐका. ही वाणी झाली तेव्हा येशू एकटाच दिसला. यावर ते गप्प राहिले आणि ज्या गोष्टी त्यांनी पाहिल्या होत्या त्यांना काहीच त्या दिवसात त्यांनी कोणाला सांगितले नाही. चिंतन. परमेश्वर सत्य, पवित्र व चांगला आहे. त्या परमेश्वरी प्रकटीकरणाला मानवी प्रतिसाद म्हणजे श्रद्धा होय. त्या मार्ग, सत्य व जीवन असलेल्या प्रभू येशूच्या प्रकटीकरणाचा सण आज आपण साजरा करतो. शुभवर्तमानात तीन लक्षवेधक टप्पे आहेत. येशू तीन शिष्यांना विशेष प्रार्थनेच्या अनुभव व अनुभूतीसाठी सोबतीला निवडतो. त्यावेळी येशूचे रूपांतर होते. त्याचे कपडे शुभ्र होतात. मोशे व एलिया येशूसोबत चर्चा करताना दिसतात. प्रस्तुत प्रसंगी पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्यातील एकता व एकात्मता दिव्य वाणीद्वारे प्रकट होते. येशूचे रूपांतर ही घटना येशूच्या पुनरुत्थानाची नांदी होय.
सदरहू अद्भुत प्रसंग जॉन, जेम्स व पीटर यांना देहचिंता हादरणारा होता. त्यामुळेच येशू, मोशे व एलिया यांच्यासाठी तीन तंबू उभारण्याविषयी व डोंगरावरच राहण्याचा विचार पीटर मांडतो. पण येशूचे ऐका ऐका ही परमपित्याची वाणी ते प्रमाण मानतात. आपण किती ख्रिस्तानुभव घेतलाय? कुठे? कशा प्रकारे?